नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, भाद्रपदाच्या पौर्णिमेपासून ते अमावस्यापर्यंत पितृपक्ष असतो. या काळात पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून विधिपूर्वक श्राद्ध केलं जातं. पितृपक्षात केल्या जाणाऱ्या त- तर्पणामुळे पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि आपल्या घरात सुख शांतीसुद्धा राहते. पण मंडळी, ही पितृपक्षाची सुरुवात कशी झाली किंवा कधी झाली किंवा कोणी केली असा प्रश्न आपल्याला निश्चितच पडू शकतो. तर ही परंपरा महाभारताच्या काळापासून चालत आलेली आहे असं सांगितलं जातं. तर मंडळी, याच परंपरेविषयी आणि जसं की तुम्ही टायटल वाचलं, थंबनेल वाचलं की कर्णाला का मिळालं स्वर्गात गेल्यानंतर सोनं आणि चांदी खायला, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही अजूनसुद्धा आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ नेहमीच येत असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मंडळी, मग पाहूयात की कर्णाला स्वर्गात सोने आणि चांदी खायला का देण्यात आलं होतं. मंडळी, पितृपक्षाच्या अनेक कहाण्या ज्या आहेत, अनेक कथा ज्या आहेत सांगण्यात सांगण्यात आपल्याला येतात. परंतु पितृपक्षाची सुरुवात जी आहे ही महारथी कर्णाच्या जीवनाशी संबंधित आहे. असं मानलं जातं की कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोचला तेव्हा त्याला खाण्यासाठी सोने आणि चांदी देण्यात आले होते. तर कर्णाला अन्नाऐवजी सोने का दिले जात आहे हे समजले नाही. तेव्हा त्याने देवराज इंद्रांना याबद्दल विचारले. मला अशी वागणूक का दिली जात आहे असा प्रश्न त्याने देवराज इंद्र यांना केला. तेव्हा इंद्रदेवाने त्यांना सांगितले की तू आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचेच दान केले आहे, फक्त सोनंच तू दुसऱ्याला दिले, कधीही तू अन्न किंवा पाणी दान केले नाही. इतकेच नाही तर त्यांनी म्हणजेच कर्णाने आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदानही केले नाही आणि म्हणूनच तुला सोने आणि चांदी हे खायला मिळाले. हे ऐकून कर्णाने सांगितले की माझ्या पूर्वजांबद्दल मला काहीही माहिती नाही आणि म्हणून त्यांचे तर्पण आणि पिंडदान मी कधीच केले नाही. यात माझी काय चूक आहे? हे ऐकून इंद्राने कर्णाला आपली चूक न कळत का असेना झाली असल्याचं समजावून सांगितलं आणि ती चूक सुधारण्याची एक संधी दिली आणि त्याला सोळा दिवसांसाठी पृथ्वीवर देवराज इंद्रांनी त्याला परत पाठवले. त्यानंतर पृथ्वीवर आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि अन्न, पाणी, वस्त्र इत्यादी गोष्टी दान केल्यात. असे केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले. पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे सोळा पंधरा सोळा जे दिवस असतात ते पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे केले जाऊ लागले असे मानले जाते. श्राद्ध केल्याने मोक्षप्राप्ती होते, तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळते. आणि असं सुद्धा म्हणतात की वडिलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता ही भासते, त्यामुळे पितर तहानलेले राहतात. म्हणून आपण काळे तीळ हे पाण्यात मिसळून जर पितरांना ते अर्पण केले तर विशेष समाधान मिळते असं सुद्धा म्हटलं जातं. तर मंडळी, म्हणूनच कर्णाला स्वर्गात सोने आणि चांदी खायला देण्यात आले होते, कारण त्याने कधीही श्राद्ध किंवा पिंडदान किंवा अन्नदान, इत-, पाणीदान इत्यादी कुठल्याही गोष्टी त्याने केल्या नव्हत्या आणि म्हणूनच त्याला स्वर्गात गेल्यानंतर सोने आणि चांदी खायला देण्यात आलं होतं. तर मग यावरूनच तुम्हाला कळलं असेल मंडळी, हा जो प पंधरा दिवसाचा कालावधी असतो, पंधरवाडा जो असतो पितृपक्षाचा, तो किती महत्त्वाचा असतो. त्यामुळे हे जे पंधरा दिवस आपल्याला दिलेले असतात, आपण जसं आपले बाकीचे सण साजरे करतो, दिवाळी, दसरा, गणपती, नवरात्र, तसंच हे पंधरा दिवस जे असतात त्या पंधरा दिवसात सुद्धा आपण मनोभावाने आपलं पितृपक्ष जो आहे तो साजरा केला पाहिजे. आपल्या पितरांचे आपल्यावर, आपल्या कुटुंबावर आशीर्वाद हे खूप जास्त महत्त्वाचे असतात, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि ते आशीर्वाद आपल्याला, कारण की त्यांच्या आशीर्वादामुळेच आपल्या कुटुंबात सुख शांती मि-, लाभते आणि आपल्या कुटुंबातील सर्वांची प्रगती होते. म्हणून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत म्हणून आपण सुद्धा या पितृपक्षात अन्नदान, तर्पणविधी किंवा पिंडदान आणि त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांचे जे श्राद्ध असतं ते नक्कीच केलं पाहिजे. जसं आपण इतर सण साजरे करतो तसं हे पंधरा दिवससुद्धा आपण पितरांच्या आत्म्याला शांती लाभावी, त्यांच्या ज्या काही इच्छा असतील अपूर्ण राहिलेल्या असतात कधी कधी, त्या त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून आपण त्यांच्यासाठी ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच केल्या पाहिजे.
कारण मंडळी, पितृपक्षाचा हा जो संबंध आहे तो महाभारताशी सुद्धा आहे. गरुड गरुड पुराणात, आपलं जे गरुड पुराण आहे त्याच्यात भीष्म आणि युधिष्ठिर यांच्यात झालेला संवाद दिलेला आहे की महाभारतात भीष्मांनी युधिष्ठिरला श्राद्ध आणि त्याचं महत्त्व सांगितलं होतं. तेव्हा ते सांगत असताना त्यांनी सांगितलं होतं की अत्री ऋषींनी सर्वात पहिले महर्षी निमी यांना श्राद्धाचे ज्ञान दिले. आपल्या मुलाच्या आकस्मिक मृत्यू झाल्याने दुःखी होऊन निमी ऋषींनी आपल्या पूर्वजांना आव्हान केले. त्यानंतर त्यांचे पित्र प्रकट झाले व त्यांनी सांगितले की तुमचा मुलगा आधीच पितृदेवांमध्ये पोचला आहे आणि तुम्ही तुमच्या मुलाच्या आत्म्याला जेवू घालणे, पूजा करणे असे काम केले आहे. हे पितृयज्ञ करण्यासारखेच आहे. तेव्हापासून श्राद्ध हे सनातन धर्माचे महत्त्वपूर्ण कार्य समजले गेले आहे. त्यानंतर महर्षी निमी व इतर ऋषींनी श्राद्ध करणे सुरू केले. काही ठिकाणी असा सुद्धा उल्लेख आहे की महाभारताचे युद्ध झाल्यानंतर युधिष्ठिरने सर्व मृत सैनिकांचे अं अंत्यसंस्कार जे आहे ते केले होते आणि त्यांचे श्राद्धसुद्धा केले होते. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही माहिती मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहायला आवडत असेल, ऐकायला आवडत असेल तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठलाही नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.